New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कालचा दिवस कोल्हापूरच्या न्यायिक इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे उद्घाटन झाल्यानंतर काल 18 ऑगस्ट रोजी या खंडपीठाचे कामकाज पहिल्यांदा पार पडले. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील वकिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाला साक्षीदार केलं. इचलकरंजीतील फौजदारी कायद्यातील नामवंत वकील ॲडव्होकेट DM लटके यांनी या खंडपीठात पहिला जामीन अर्ज दाखल करून इचलकरंजीचे नाव अग्रक्रमांकावर नोंदवले. या कार्यात मुंबई उच्च न्यायालयातील ॲडव्होकेट सौरभ तांदळे तसेच ॲडव्होकेट विशाल माळी, ॲडव्होकेट केशव मोदानी, ॲडव्होकेट प्रवीण हांडे, ॲडव्होकेट शंकर केंगार आणि ॲडव्होकेट प्रीतम गुरव यांनी सहकार्य केलं. पहिल्याच दिवशी झालेल्या सुनावण्यामुळे पक्षकार आणि वकिलांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव उमटले. न्याय मिळवण्यासाठी कोल्हापूर खंडपीठ स्थापन झाल्याने सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळत असून हा निर्णय पश्चिम महाराष्ट्राच्या न्यायप्राप्तीसाठी नवा टप्पा ठरणार असल्याचं मत कायदा क्षेत्रातून व्यक्त होत आहे.
नमस्ते, मी ॲडव्होकेट DM लटके. कोल्हापूर येथे हायकोर्टचे, मुंबई हायकोर्टचे सर्किट बेंच खंडपीठ नुकतेच म्हणजे आजच सुरुवात झाली आणि आज सर्वांच्या वकिलांच्या चेहऱ्यावर उत्साहाचे वातावरण होते आणि ते जे अनुभव आहे हायकोर्टचं, हे फिलिंग एक वेगळेच होते. त्यामध्ये पक्षकारांच्या देखील चेहऱ्यावर खूप आनंद होता. त्यांना आपल्या घरचं जे हायकोर्टात मुंबईला जायचं होतं आणि ते परकी फिलिंग होती, तसं न जाणवता आपण जवळच आलेलो आहे आणि हायकोर्ट न्याय आपल्या दारी ही जी काय संकल्पना आहे ते खरोखर गोरगरीब लोकांच्या चेहऱ्यावर आज स्पष्टपणे दिसून येत होती. आणि आज त्यामध्ये आम्ही आमच्या पण माझा एक बेल होता, त्यामध्ये तो जवळपास एक महिना पेंडिंग राहिलेला होता. ज्या वेळेला पक्षकाराला कळालं की हायकोर्टचं बेंच आपल्या कोल्हापुरात येते, त्यावेळी त्यांना स्वतः विनंती केली, साहेब, आपण मुंबईला नको जाऊया, तिथं खर्च, त्रास आणि परत आपल्याला ते मॅटर परत इकडे येतील, त्यामुळे तुम्ही वेट करून हा बेल जो माझा जामीन आहे तो तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर खंडपीठ आहे ह्यामध्येच दाखल करा, असा त्याचा आग्रह होता. आणि त्याच्या आग्रहास्तव आपण हे सर्टिफाईड कॉपीज काढलेल्या आणि इचलकरंजी कोर्टातील केस होती आणि ते बेल इथला नामंजूर झाल्यानंतर मुंबई हायकोर्टातला जो आमचा त्रास पूर्णपणे वाचला आणि आज आपल्याला आनंद होतो की पहिलाच आमचा जो जामीन अर्ज आहे तो येथील मुंबई उच्च न्यायालयात कोल्हापूर खंडपीठामध्ये दाखल झालेला आहे. आणि ह्या खंडपीठाचा खरोखरच वकिलांसाठी, पक्षकारांसाठी आणि सामान्य गोरगरीब जनतेसाठी याचा खूपच मोठा फायदा झालेला आहे. आणि पक्षकाराला पण आनंद झाला की एवढं मोठं मुंबईला जाऊन हे करण्यापेक्षा आणि आपला पहिलंच जामीनचं काम होतं ते आपल्या कोल्हापूर उच्च न्यायालयाच्या इथं हे दाखल केलं.